नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही निघाले आहोत रक्षाबंधन करण्यासाठी माझ्या भावाच्या घरी, म्हणजे माझ्या आईबाबांच्या घरी. माझे भाऊ तिथे राहतात खरं तर. <laughs> तर चालली आहे मी आता माझ्या आईकडे, माझ्या माहेरी. तर तुम्हाला पण दाखवू आम्ही कसं रक्षाबंधन करणार आहोत आणि काय काय मज्जा करणार आहोत. कारण माझे दोन्ही भाऊ मला तिथे भेटणार आहेत, त्यांची मुलं वगैरे भेटणार आहेत. सो आता आपण जाऊया. आणि तुम्हाला दिसत असेल की मी थोडासा मेकअप केलेला आहे, पण टी शर्ट आणि पॅन्टच घातलेली, कारण बाहेर नेमका आजच पावसाला भरपूर पडायचे, सकाळपासून पाऊस पडतो इतका. त्याच्यामुळे <laughs> आम्ही म्हटलं की आत्ता आपण जाताना टी शर्ट आणि हेच घालूया, कारण ट्रेनने जायचं आहे आम्हाला. आम्हाला ड्रायव्हर नाही मिळाले आज, त्याच्यामुळे गाडीने नाही जाणार आहोत, ट्रेनने जाणार आहोत. त्याच्यामुळे म्हटलं टी शर्ट आणि पॅन्टच घातलेली आहे आता. मग आईकडे गेल्याच्या नंतर मग आम्ही चेंज करणार आहोत. त्याच्यामुळे मेकअप कसं मग ते परत आता पावसामधून जास्त वगैरे आला तर म्हणून मी पर्स घेणार नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं तर आत्ताच मेकअप करूया, मग तिथे जाऊन काही जास्त करायची गरज नाही रक्षाबंधन करताना वगैरे त्यासाठी. तर चला आता आम्ही निघालो आहोत आणि प्रवास पण कसा करणार आहोत ते पण दाखवणार आहोत. आणि खूप टायमाने आम्ही ट्रेनने जाणार आहोत. तर चला आता आमच्यासोबत तुम्ही पण. आणि मी जी लिपस्टिक लावलेली आहे ती माझी होममेड लिपस्टिक आहे, बीटवाली. म्हटलं तर एवढा थोडंसं तरी आपल्याला काहीतरी लावायला पाहिजे ना, म्हणून लावलेली आहे लिपस्टिक. आणि केसरने मात्र होममेडवाली नाही लावली आहे. <laughs> चला आता चाललो आहोत आम्ही रिक्षाने, स्टेशनला रिक्षाने चाललो आहोत आम्ही.
हा, वसई वसई.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत चारकोपला. रिक्षामध्ये आहोत, ट्रेनमधून खाली उतरून रिक्षा पकडली आणि चाललो आता आईकडे.
जेवणार नाही का तुम्ही?
बिग बॉस 10 वाजता लावणार.
हा, बिग बॉस आता 9 वाजता.
9 वाजता. असं नका करू
आज जरी 9ला लागला तरी पहिला सिरियल लागणार.
रिपीट बघताय ना तुम्ही लोक?
आम्ही सेकंड.
मग तू 11 वाजेपर्यंत थांबणार आहे मग?
चला.
माझा आपण आंबेडकरांची
नंतर उभं राहावं लागेल. पण
बिग बॉस आल्यावर दाखवते.
समोरून काढ ना.
बिग बॉस आल्यावर दाखवते, नाहीतर स्वतः मोठी आधी बघायची.
नाहीतर काय? मॅच नाही देत बघायला. मॅच नाही देत बघायला.
आलं ना शांती लावा. हॅलो.
काय पागल केली गोंड्या? गोंड्या पागल.
ए, फोटो काढा. काढताय फोटो.
आता काय आहे तुझं?
माझे
रोस्टच करायला पाहिजे.
मंडळाला वापरायला होते काय?
चॉकलेट. मी आज काही स्वीट नाही आणलंय, त्याच्यामुळे चॉकलेट देते. चॉकलेट स्वीटच असतं.
What's the matter? काय माहिती?
नेहमीच जेव्हा पण ती येते तेव्हा साधी कधी बोलत नाही.
नंतर बोलते. आज एवढा वेळ नाही ना बोलायला. ताई कुठे येते? अहो, ताई नाही येत आहे. आडवं करा ना. सिंगल सिंगल येतोय फोटो.
मोठा हो भरपूर, दोघं पण मोठे व्हा भरपूर, म्हणजे प्रमोशन मिळत राहू दे दोघांना पण.
Inspector, hello hello hello.
ना.
Inspector.
हा.
आजच्या एक दिवशी खूप मोठी फूड ब्लॉगर होऊन दे. फूड ब्लॉगर पण बनतात.
हे बांध. गाठ बांध अजून दोन.
हो. चॉकलेट स्वीट म्हणून चॉकलेट.
ताई, तू येत नाही भावाजी.
मला खरं तर काहीतरी बनवायचं होतं. Thank you. थोडंसं तुला ह्याच्यात जमणार आहे का? नाही ना?
हळदी
हा, दोघांना पण घ्या.
असं असं पकड, असं असं घे.
खाली ह्याच्यावर बसूनच काढा ना. होईल.
असं हे बघ, हे बोटाचं.
म्हणजे तुम्हाला मोबाईल मागे घेता येईल ना.
असं हे बघ, असं आणि मग असं लागेल. हा, घे. ते नाही चटका लागत. हा, घे. हा, घे.
रसिका की हल्दी है.
अरे वा, लागला लागला.
हल्दी में कुणाल का पार्टी है.
सावकाश सावकाश. आई, थांब जरा तू. थांब जरा तू, हसायला येते इकडे.
शांत बस.
हा, चल आता 1, 2, 3.
सगळे रसिकाची हळदी.
त्याच्यात ठेवून दे.
काय
आणि त्यांना पाया पड, गोंड्याच्या पाया पड. हा मग.
बस.
अरे बस. भरपूर म्हशी, भरपूर मोठा आहे. हा, घे आता राखी, घे राखी.
पडला पडला, गोंडा पण पडला. आम्ही शिकवलं गोंड्याला पाडला.
आपण जरा जरा बघत जाते.
दोघांनी पण पाडायचं होतं ते.
हा, आता कर.
झुकेगा नहीं साला.
चार पाच गाठी बांधा हा, येतं.
आजकाल जे आहे ना.
मी पण आहे, मी पण आहे.
तुला तर नाही ना, पुरी आहे ना, तुला नाही.
नको.
केसरला नाही, तुला पुरे आहे, नाही नाही.
अजून.
तुला पूर्ण आहे, आमच्याकडे एकच तीस आहे.
अरे, लवकर ब्लॉग मोठा होतो.
रक्षाबंधनच्या दिवशी यायला नाही भेटलं. आज आम्ही रक्षाबंधन केलं.
ओके.
हा, ऐसा ही होता है.
तुमचं गिफ्ट.
अरे बापरे, तुझं ते माझं छोट चॉकलेट आहे. आम्हाला आणायला टाइमच नाही मिळत आहे.
बोलले शेर.
Smile smile.
दोष.
बोल बस.
आमच्या टाइमला तर एवढा स्माईल.
ओके नाही. आतापासून काय आणलं पप्प्याने आमच्या? पर्स आणली वाटतं. दाखवते थांब. ते बघ, पप्प्याने आम्हाला मला घेतली आहे पर्स. छान आहे.
हा, ठीक आहे, पूर्ण आहे.
बघ ते ओपन करून.
ठीक आहे.
जाऊ दे, असू दे, आधी पॅक घरी गेल्यावर ते open करू. छान आहे कलर.
पंखा लाव, पंखा. चला, तुमचं जेवण झालं, जेवण वाढा विरारवाल्यांना.
विरारवाल्यांना जेवण वाढा. विरारवाल्यांना जायला लेट होतो.
नाही, 10ची लोकल आहे ना, म्हणजे भेटेल ना तुम्ही.
नाही, पोरांना वाडा आणि
काय एवढं ते लाजतात लग्न वाढलं.
हा ना.
का?
माझं बरोबर आहे, एकशे
गाठ बांधून सुटते.
केलं.
एकशे 36 होतं.
सेव्हन्टी टू.
हळूहळू आता 133 वर आलं.
बोल बाई.
किती होतं तुझं?
किती होतं?
136 होतं.
हा, मग कमी झालं ना.
130 पहिला कर.
म्हणजे हळूहळू होणार.
अरे, 130 कर, मग 120.
आणि आता 133 वाढलं, कमी झालं इथे गेल्यापासून.
हा ना, मग चांगलं आहे.
35 होत ना?
36 होतं, 36.
10 किलोचा टार्गेट ठेवायचा.
हा, एका महिन्यात 10 किलो.
एका महिन्यात 10 किलो नाही.
एका महिन्यात 6 किलो होतं.
अहो, हे तर असंच कमी झालंय, काय करत
हालत खराब
5-6 किलो.
पण नाही ते तर.
ए, ये का श्याम्या?
काय झालं? थंड पाणी बंद केलंय ना.
काय एक्सरसाइज वगैरे करतील तर अजून कमी होईल. बिना काय करता कमी झालं.
अरे, एक्सरसाइज असं जरुरी नाहीये, मेन खाणं आहे, पिणं. आपण जे खाणं पिणं बोलतो ना, ते जास्त हा, मेन 70 ते 80% तुमचं खाण्याचीच आहे.
खात तर नाहीच ते, आता कमी केलं.
खाणं कमीच आहे रे माझा.
तसं नाही, ऑइली बिली बंद करा.
सगळं ऑइली बिली बंद झालं.
अरे, तर आम्ही सगळेजण करतो ना.
शाहू, कमी आहे.
सगळे असे आहेत काय तसे चल.
राहू.
नाही, कोई भी नाही.
ए, तुमच्या वयात तर नक्कीच नव्हतं आमचं.
नव्हतं, तेच मी म्हणते.
आम्ही स्पोर्ट्समॅन होतो, कळलं ना?
बंड्या तर केवढा फिट होता.
ये.
एक एक तास बॉलिंग करायचो मी ग्राउंड मध्ये, एक एक तास कंटिन्यू.
माझ्या लग्नातले फोटो बंड्याचे किती छान आहेत.
अरे ये.
तेव्हा ते बारीकच असेल सर्व.
हा, ये.
ये.
म्हणजे परफेक्ट होता एकदम, एकदम बारीक पण नाही, जाडा तर नव्हता.
Medium होतं, medium होतं.
एकदम बरोबर.
खेळणं बिळणं होतं.
कसा होता हँडसम.
हे तुझ्या पिशवीत ठेवून टाक.
बंड्या, तू खरंच आता बारीक होणार मनावर घे.
अरे ये ना. काय गिफ्ट दिलं?
एकदा माहिती माझी फेसबुक वरती आपले फोटो दाखवले.
अगं, पिशवीत काय त्या पर्स मध्ये
त्या पर्स मध्ये टाक, नवीन पर्स घेतली त्याच्यात टाक पैसे.
अरे हे अशीच घेणार.
दाखव पर्स.
काय?
अगं, आता त्या नवीन पर्स मध्ये पैसे टाक.
अच्छा, ठीक आहे.
हा, खाली पर्स मध्ये पैसे नाही ठेवायचे असते, काय पर्स मध्ये पैसे टाकून द्यायचे.
हे बाबा, इथं तू टाकशील तुझा.
काय होणार आहे हे? काय वजन नाही बघ हे. ऍक्च्युली जेव्हा तुला राग येतो ना, तो असं ते हे करायचं, त्याच्यासाठी आहे बाबा.
मला कसला लागेल?
राग काढायला.
राग काढायला मग ते ऍक्च्युली तो भाव त्यासाठीच आहे.
Stretch stretch.
Stress ball, जेव्हा आपल्याला असं वाटतं ना, हा, मग ते स्ट्रेस बॉल असं जेव्हा
कॅप्सूल काय पाहिजे, कॅप्सूल?
हा, सुप्रिया.
अरे एक्सरसाइज नंतर पहिले.
पर्स तू चूज केली आहे.
काय? लिपस्टिक
छान आहे पण तू, हा आवडली, छान आहे, पण तुम्हाला किती पण चांगली.
केशर, अहो, काय झालं?
पर्स घेऊन जास्त फिरायला आवडतं.
हा, ठीक आहे.
म्हणजे मी कुठे आता गावाला
ते इथे दात खरंच बांधून घ्या.
नाहीतर
तार बांधायचे तार.
खरंच बांधून घ्या तार.
तुला माहिती आहे ना मी कधी
आहे ना केसर?
हे बांधून घे. हे आहे ना चव्हाणांची.
हा.
तिच्यात घेऊन जा.
बाहेर फिरायला वगैरे जातो तेव्हाच घेते बस.
केसर बांधूया.
आज जाऊ देत ते.
नाही.
काय केसर?
सांभाळत नाही, पर्स कुठे सांभाळत?
दात कसे पुढे आले पण तुझे?
तू इकडे ये जरा, वजन कर, ये चल लवकर.
हे श्रावू, ये ना आता बाथरूम मध्ये जाऊन बस.
वांदा नाही, तोंड धुवून ये तू, पण तुझं वजन आम्ही चेक केल्याशिवाय जाणार नाही.
पूर्ण फ्रेश होऊन ये, बाथरूम बिथरूम मध्ये जाऊन.
पण मामांचं वजन पण राहिलंय.
केलं ते.
ना, मी केलं, माझं 57 आहे.
57.
माझं नॉर्मल आहे.
तेवढंच आहे माझं.
त्यांचा बॉडी
तुझं किती आहे?
57.
काय?
57.
57? अरे.
हा, माझं तेवढं जास्त नाही होत, कमी नाही.
त्याचं जास्त नाही होत वजन. लेवल.
त्याची.
हा, तेवढं.
ते कसं माहितीये, फॅमिलीवर पण असतं
नाही नाही, ऍक्च्युली म्हणजे ना ते मध्ये ऑपरेशन नंतर सगळं कमी झालं, 60 पर्यंत होतं.
तसं नाही, त्यांच्या घरात पण सगळे बारीकच आहे.
हो.
हा, घरातलं बारीकच आहे.
फॅमिलीवर पण असतं.
ते पण आहे, बरोबर आहे.
हार्मोन्स बोलतात ना.
जीन्स.
त्याच्यावर असतं. आता ही आई माझी पहिल्यापासून जशी आहे तशीच आहे. फक्त आता थोडं वजन वाढलं तिचं.
हो, मी पण मी पण तिकडे जात होती, पण मी स्वतःला थांबवलं की नाही, आत्ताच तुला कमी करायचंय, नाही तर
अरे.
आई.
नंतर नाही करू शकत.
आईचं आणि माझं सेम आहे सगळं. तिची डोपरं गेली, माझी डोपरं गेली.
असं नाही आहे म्हणजे.
तर तिच्या वयानुसार लेट गेली.
हे काय वेगळं लावलं की?
माझी लवकर
हा.
तुझी हेल्थची काळजी नाही.
या प्रत्येकाच्या नोकरी बिकरीवर पण असतं.
हे म्हणजे कुठे उभं राहते, आपण हातात पकडून राहतो ना.
म्हणते मी.
सपोर्टला बरं आहे ते.
माझी जॉब पायांवर आहे.
कसं पण हे फिरतात.
आणि आमच्या आई बापाचे कधी
कसं पाहिजे तसं फिरतात.
तुमच्या आई बाबाची गोष्ट वेगळी होती.
ऑनलाईन?
नाही, ते एक माझ्याकडे तीन चार होते.
नॅचरल.
हाय.
हो.
आता आपण
म्हणून मी आणलं तर येईल, हे घेऊन ये.
आता हे लोक आता
निघत नाही पण एकदा चिकटलं की.
हा, माहिती आहे, मस्त आहे.
म्हणून हे फुगतात नाही पोरं, त्याचं पण कारण ते.
पण एक आहे बंड्या, आपण जास्त करून घरगुती खाल्लेलं आहे.
असं उचल ते वेट उचल.
ते सांग.
ही हे लोकांना जास्त बाहेर
ते आत टाकायचं.
आम्हाला 10वी पर्यंत बाहेरचं खाणं
वर कोण नाही
नाही, माहितीच नाही. मी तर पाणीपुरी पण किती लेट खाल्ली असेल मला वाटतं.
काय नाही हा, लहानपणी आम्ही पाणी
चल, फेकू नको, फेकू नको, चल.
नाही, मी नाही खाल्ली. मी नाही खाल्लेली आई, बिलकुल नाही.
आम्हाला तर पाणीपुरी बाहेर खायला जा, पाणीपुरी खायला जा बस.
गोरेगावला काय पाणीपुरी खायला आपण जात नव्हतो.
एकदाच खाल्लेली, ते पण खूप आई मोठे झाल्यानंतर.
ती बोलते पाणीपुरी खायला बाहेर नाही.
असं नाही, आपण कधीतरी खायचो.
अरे मार्केटला आपण आपला तो पाणीपुरीवाला होता गोरेगावचा.
अरे नाही रे, असं नाही.
आम्हाला तर आठवत
त्याचा-
मी तर एकदाच खाल्ली.
अरे तो ह्याच्या इथे जयकर स्मृतीच्या इथे.
अरे आपण मोठं झाल्यानंतर खाल्ली कॉलेज मध्ये आपण जेव्हा गेलो तेव्हा.
आठवण नाही तर तुम्हाला लहानपणीची आठवण नाही त्याला काय
सगळे आठवण, मला तर सगळं आठवण.
अरे तिथे आपण रगडा पॅटीस खायचो.
एकदम लहानपणी नाही.
लहानपणी लहानपणी पण
खूप मोठं झालं.
लय लेट झालं.
पप्प्या.
लहानपणी म्हणजे काय, आता गोंड्या बिंड्या एवढे असतात.
तेवढे असताना नाही, त्याच्यापेक्षा पण मोठे झाल्यानंतर.
हा. हा हा अरे त्याच्याही पेक्षा लहान असताना खात
अरे बाबा, मग मी एकटा आई येत होतो तुझ्या बरोबर.
नाही, नाही,
हा.
ते इथे आल्यानंतर.
गोरेगाव स्टेशन.
आपण.
तो आईला त्यालाच न्यायची, आम्हाला नाही नेलं.
हा, पप्प्या नेत असेल बरोबर, पप्प्या लाडका.
आई नाही, सगळे नो नो
मी बाबांबरोबर त्याच्या पाठीमागे तो सँडविच आलाय, तो सँडविच पण खाल्लाय.
हा, बरोबर.
सँडविच मी पण
खायचो.
हा.
हा, पहिलं पाणीपुरी खायचो आणि मग आपण सँडविच
पण आपलं खाणं असं होतं रे. ह्या लोकांचं खाणं म्हणजे आता ते एक एक काय काय अशी भाजी आहे.
पण पाणीपुरी सँडविच तेव्हाची पण ती नॅचरल.
इव्हन आपण माहिती आहे त्या पोस्टाच्या लाईनीमध्ये तिथे तो एक हे होतं हॉटेल.
त्या कुठे आम्ही गेलो नाही, पण तेव्हा पहिल्यापासून, कारण मला मी लहानपणापासून खात होती तर.
तिथे आपण हे लस्सी आणि हे खायचो, समोसे.
मी नाही हा पप्प्या, मी नाही खायची कधी.
काय?
मी पण नाही.
काय नाही.
मी नाही कधी बाहेर खाल्लेलं.
कुठे माहितीये?
मी फक्त खायचो. आई बनवायची स्पेशल.
असं नाही, ते मध्ये केव्हा पण बनवत.
ती खूप छान बनवायची पण हा भेळ आई, पण तशी आता टेस्ट नाही येत ती.
चव नाही लागत.
मस्त.
आणि पहिला जास्त करून आंबोळ्या असायच्या, आंबोळ्या.
हे काम पाहिजे सारखं.
संडेला आंबोळ्या चटणी.
आणि एक तर तुम्ही तर लहानपणापासून
ते नाही, संडेला काय असायचं आपल्याकडे? ते पोहे, पोहे.
4-4 दिवस एवढी हॉटेल.
हा आई, ते नाही काय पोहे बनवून त्याच्यावरती काय ते खोबरं आणि काय दुधात भिजवायचे, कशात भिजवायचे ते?
दुधात भिजवायची, खोबरं टाकायची, साखर टाकायची.
आणि त्याच्यावर ते साखर काय लागायचं ते रामायण बघत नाही, महाभारत बघत बघत खायचो ते.
अरे ते उपवासाला ना मीठ टाकलं.
ते याला पण करायची गुरुपौर्णिमेला.
हा, ते मस्त लागायचं पण.
हा, मग पोरांना
नाही, पण आता तुम्ही शिर्डीला किती वर्षापासून जायला लागलात मला सांग?
लहानपणा.
ते खूप लहान.
हा, मग तेव्हा आपण बाहेर जायचो तेव्हा बाहेरच
मला वाटतं सातवी आठवीत मी होती तेव्हा.
लहानपणापासून.
हा, मग तेव्हा आपण बाहेरच खायचो ना.
हा, म्हणजे शिर्डीला जेवायचं.
आई, ते शिर्डीला गेल्यावरती गोष्ट वेगळी आहे.
ते नाही म्हणत आहे, इथे लोकल सांगतोय आम्ही.
नाही, घरात आम्ही
असं
बाहेर गेल्यावर काय तू काय घरातलं आणि जाताना आपण घरातलंच जेवण घेऊन जायचं.
बोलतोय आणि जातोय. काही वेळ लागलं का
नाही, मला ताटातच नाही करत.
कुठे शिर्डीला जाताना गाडीत न जायचो ना आपण.
गाडीत काय झालं?
हा, म्हणजे पाटील बिटील.
माझा जीव जातोय, मला अजून खुशी नाही पडत.
पाटील जेवण बनवून यायचे तर आपण पण जेवण बनवून नाही.
हो, जेवण बनवून न्यायचे.
हे सांगते नाही.
जेवण आत्ता पण
श्रावणा, वजन केलं तू?
ते भात नाही, चटणी भाकरी.
जेवण तर आत्ता पण आम्ही साबुदाण्याची खिचडी बनवून न्यायची, शिरा बनवून न्यायची.
नाही, काय सांगते?
तू काय मला सांगतो, साबुदाण्याची खिचडी आहे एक एक किलो
मोस्टली आपण न्यायचो.
अरे माहिती
बनवून.
तेच सांगतो आम्ही पण आहे.
आहे मला, आम्ही तेच सांगतोय आम्ही.
आपण घेऊन जायचो असं सगळं.
ते तर मी त्या लोकांना आता पण सांगते, आम्ही बनवून न्यायचो सगळं.
पण नंतर नंतर बाबा आम्हाला न्यायच्या इंटरनॅशनल हॉटेलमध्ये आपण जेवलो.
आणि मी
मग ते तिथे राहिल्याच्या नंतर जायचोच एकदा तरी त्या हॉटेलमध्ये.
एकदा एकदा जेवायला जायचं इंटरनॅशनल हॉटेलमध्ये त्या साईबाबाच्या इथल्या.
इंटरनॅशनल. शिर्डी इंटरनॅशनल.
ते अजून पण आहे हा, अजून चांगलं इम्प्रूव्ह झालंय ते पण.
प्रोव्हिजन.
बरोबर आहे.
आता कसं जागेचं प्रोव्हिजन चांगलं त्यांनी सेपरेटच केलंय.
हा.
वर
आणि आम्ही मी जेव्हा पहिल्यांदा जेवलो, आम्ही शिर्डीला चालत झालो गेलोय ना, तेव्हा जेवलो. ते पण काय म्हणजे चान्सच नव्हता बाहेर जेवायचा, म्हणून जाऊन जेवलो तिकडे.
तेव्हा स्वस्त पण होतं ना ते?
नाही, असं पण स्वस्त नाही ते.
तिकीट.
नाही आता पण फ्री आहे.
नाही, तेव्हा
पण तेव्हाची टेस्ट आणि आताच्या
फ्री आहे, फ्री आहे.
फ्री आहे, फ्री आहे.
टेस्ट मध्ये पण फरक आहे.
हा.
फ्री आहे. तुम्हाला टेबल बिबल पाहिजे असेल वेगळा, त्याच्यासाठी आहे 20 रुपये की 25, 50 रुपये आहे.
हा.
ते वरती
ते वरती फर्स्ट फ्लोअरला, म्हणजे असा गोल टेबल, त्याच्यावर तुम्हाला बुफे टाईप.
अच्छा, बरं आहे मग तसं ना.
ते वरती आहे, पण जेवण सेम हा, खालचं आणि वरचं.
हा, फक्त बस.
जेवणात चेंज नाही आहे.
पण आता जेवण छान असतं, खूप छान.
आता छान असतं. आता मी जेवलो एक दोनदा.
कुठलं हॉटेल?
शिर्डीचं.
शिर्डीचं.
प्रसाद आलाय.
नाही तर त्यांचं जेवण म्हणजे काय, त्यांच्या स्टाईलमध्ये बनवायचे. आता थोडंसं चेंज केलं.
हा, आता छान
आता डाळ बीळ कसं, आता हे गुजराती पब्लिक वगैरे पण भरपूर जाते ना. आता शिर्डीत पण जेवण स्वस्त झालं आता.
हम्म.
आता तुम्ही मंदिराच्या समोर पण गेलात ना, एक हॉटेल आहे. नाश्ता पण सकाळचा 20 ते 25 रुपयाला नाश्ता आहे, मेंदूवडा वगैरे.
हम्म.
जेवण पण आहे, 50 रुपये थाली आहे, 50 रुपये थाली.
हा, ते ह्याच्यामुळे असेल आता, तेल आहे ना, तेलामुळे.
मसाला, अगरबत्ती.
हा, ऍक्च्युली आपण ना अगरबत्त्या कमीच लावतो अगरबत्ती.
काय होतं?
हा का, हा का.
तुमची आतापासून ही परिस्थिती आहे, हा?
जाऊ.
काय
एकच. पाया नाही पडायचे.
हा, मग आता झालं ना, एवढं काय?
हा का?
आगा फागा आम्हाला नाही आवडत.
हे लोकं काय एवढ्यापासून या लोकांना गुरमे आहेत काय मला कळत
काय केलं हे? असं नाही
अरे ती तर मोठी आहे.
नाही.
ह्या दोघी बहिणी तुला क्लोज आहेत ना?
कोण?
तू आणि कशी
ते आहे.
बोलली.
ज्यावेळेला लोकांच्या पोऱ्या कशा पोरी बघते आम्ही, काय नुसत्या एकदम हे करतात हे लोकं काय.
अरे पण ती तर मोठी आहे, मी तर उलट ती नाही बोलले म्हणून मी गेली तिला बोलायला.
काय लगेच?
काय घेतात? तू मोठी आहे.
हे ह्याला खोकला जाम झालाय.
तुम्ही असले आतापासून काय हे करताय? अजून तुम्हाला काय माहितच नाही.
ते थंड पाणी पिऊ नको.
बाबा, मी थंड पाणी बिलकुल नाही.
बहिणी बहिणी म्हटलं की किती गोड
कान पडत नाही.
पीत नाही म्हणतो मी.
उलट आता मी तुला मोठी मावशी पण भेटली.
दिसतो तेव्हा आम्ही इतके हे करतो ना.
आशा मावशी, सीमा मावशी.
मग आम्हाला काय भेटलं नसतं दुश्मनी.
तिथे असते.
आवाज नाही येत. तू जोरातच नाही करत, हे असं नसतं.
आम्ही असतो. आमचं.
केशरला जेवण आण.
तुला नाही येत, जोरात कर तू. हा, मग आवाज भरपूर जोरात येतो.
केशरला जेवण आण आणि गोंद्याला पण जेवण आण.
दादा तुला
अरे नाही, तसं नाही येत.
आवाज जोरात तर आला ना.
अरे हे असं केलंस ना
अरे हे पोकळ असं झालं पाहिजे.
हा. त्याचा आवाज वेगळा असतो.
तुला घ्या बाबा.
काय ना?
अरे तू नीट कर.
तो अबा हे तो हे नाही चिकवायचं नाही याला.
मँगो.
हा.
मँगो.
हा.
अरे तसं जोरात नाही, तसं नाही.
अरे सुप्रिया, केशर.
मला आंब्याचं.
करत नाही रे तू.
हा.
मला
केशरला गोंद्याला पण आण.
याला बंद कर
तू चालू कर.
हा.
हा.
अरे.
जोरात ये.
आज सगळे एकत्र होतो म्हणून मस्त व्हेज थाली बनवली होती वहिनीने. डाळ भात, पुरी होती, श्रीखंड होतं आणि पनीर आणि बटाट्याची भाजी माझ्यासाठी बनवली होती आणि लोणचं. आणि ह्या सगळ्यांसाठी पनीरची भाजी म्हणजे कांदा वगैरे टाकून बनवली होती आणि माझ्यासाठी कांदा लसूण नव्हता. आणि सगळे एकत्र बसून मस्त जेवण एन्जॉय करत होतो आणि गप्पा मारत होतो. आणि आम्हाला घरी जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही आधी जेवायला बसलो आणि बाबा आणि भाऊ, आई वगैरे थोडं नंतर जेवायला बसले होते.
कशीच तर मला वाटत नाही ऐकेल. फक्त
ग्लास तिथे आहे बघ.
मी तर सोडलेला पाहिजे, पहिला गरम पाणी प्यायचं.
गरम नाही प्यायला तरी चालेल.
पियायचं ना 8 नंबरला.
मी तुला काय सांगते, गरम पाणी नाही प्यायला तरी चालेल, पण नॉर्मल कळलं? थंड पाणी फक्त पिऊ नको.
पटकन जेवण होणार ते.
कळलं?
तुमच्यावर काय का माझं?
कळलं?
गरम पाणी खरं.
तू गरम पाणी नको पिऊ, चालेल मला, पण नॉर्मल पाणी पी, थंड पिऊ नको फ्रीज मध्ये. कळलं? बरं, गरम पाणी पी जरा.
8 नंबरला मी गरम पाणी नव्हतं सांगितलेलं.
बरोबर आहे, परत पी. पण तुला जमत असेल तरच पी हा. कारण कधी कधी असं गरम पाणी प्यायलं ना तर दोन नंबरला होत नाही बरोबर. छान पण लागते, पण हेल्थसाठी पण चांगली चपाती.
तुला जास्तच हा की हा.
2 मिनिटं थांबा हो बाबा, 2 मिनिटं थांबा.
चला बाय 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 सगळ्यांना, बाय बाय.
चल चल, बाय.
Bye bye.
Bye Keshar.
Bye Keshar.
चलो बाय बाय चलो.
चल चल.
केशरा बाय.
चला चला.
चला बाबा.
हा, चल चल.
रक्षाबंधन करून आम्ही घरी आलेलो आहोत. येताना पण आम्ही ट्रेननेच आलो घरी. येताना पण पाऊस होता. आज पूर्ण दिवस पाऊस होता आणि आज आम्हाला नेमकं ट्रॅव्हलिंग करायचं होतं आणि पाऊस होता. आणि असं जेव्हा आपल्याला ट्रॅव्हलिंग करायचं असतं तेव्हा पाऊस असला का असं म्हणजे आपल्याला असं वाटतं का येतोय पाऊस, आहे ना. <laughs> बाकी आता आपण घरात असलं की छान वाटतं आपल्याला पाऊस. आणि पावसाच्या दिवसांमध्ये पाऊस तर यायलाच हवा आहे. पण आज नेमकं म्हणजे आता खूप दिवस पाऊस नव्हता आणि नेमकं आज आम्हाला जाण्याच्या दिवशीच पाऊस आला. ठीक आहे, आता काय झालं आमचं ट्रॅव्हलिंग करून पावसातून <laughs> रक्षाबंधन करून झालं. मस्त रक्षाबंधन केलं, फॅमिलीला भेटून खूप छान वाटलं आणि खूप एन्जॉय केला आम्ही रक्षाबंधन. आणि घरी आलेलो आहोत आणि घरी येऊन आम्ही फ्रेश पण झालो. जवळजवळ 11:15च्या आसपास आम्ही घरी आलो आणि येऊन फ्रेश झालो. आणि बाकी तुम्हाला कसं वाटलं आमचे व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.
Bye.